अतो विमुक्त्यैः अतो विमुक्त्यै प्रयतेत विद्वान संन्यस्त्य बाह्यार्थ सुखस्पृहाः सन् संतं महांतं समुपेत्य देशिकं तेनोपदिष्टार्थ समाहितात्मा. अतः म्हणजे म्हणून जो विद्वान आहे, विद्वान याचा अर्थ शिक्षण झालेला, विज्ञ जसा अज्ञ शब्द आहे तसा शिक्षण झालेला म्हणून जो विज्ञ आहे असा, किंवा निष्णात, पंडित, कोविद अशा विद्वानांनी किंवा साधकांनी संन्यस्त संन्यस्त बाह्यार्थ सुखः स्पृहः सन, विषयवस्तूमधील सुखांच्या आपल्या सर्व कामनांचा मनतः ज्यांनी त्याग केलेला आहे, प्रत्यक्षतः त्याग शक्य नाही.
खायचंच नाही, पाहायचंच नाही, कोणताच विषय सेवन करायचाच नाही असं तत्वतः शक्य नाही. पण धनानी सुखाच्या म्हणजे इंद्रिय सुखांच्या वस्तू मिळतात, खरेदी करता येतात, पण शांती सुख जे आहे, शांती समाधान जे आहे ते देण्याचं सामर्थ्य धनामध्ये नाही. हे जाणून विषय वस्तूमधील सुखांच्या आपल्या सगळ्या कामनांचा मनतः ज्यांनी त्याग केलेला आहे, प्रत्यक्षतः त्याग अशक्य आहे, तरी देखील ज्याच्या मनात विषय नाहीत. रामकृष्ण असं म्हणत असत की पाण्यावर होडी चालते पण होडीत पाणी चालत नाही. होडीत जर पाणी भरलं तर होडी डुबून जाईल, बुडून जाईल. तसं विषयांमध्ये तुम्ही असलेलं चालतं, पण तुमच्या आत जर विषय ठासून भरले असतील तर तुम्ही अशांत होता, तुमची सगळी सुख नाहीशी होतात. अशा विद्वानांनी किंवा शिक्षित जो आहे, विज्ञ जो आहे, त्यांनी मग ज्यांनी ते ज्ञान जाणलेलं आहे अशा संतांकडं किंवा उदात्त अशा महात्म्यांकडं जावं असं आचार्य म्हणतात. सहसा जो विद्वान आहे त्याला संतांकडे जाण्याची इच्छा किंवा बुद्धी होत नाही, कारण त्याला जे माहीत असतं तेच संत सांगत असतात. त्याला शब्दज्ञानाने जे माहीत असतं तर त्याच्यापेक्षा वेगळं संत तसं काहीच सांगत नाहीत. माझा एक मित्र होता, तो पंचदशी आणि आचार्य भाष्य या सगळ्याचा त्यांनी पूर्वी अभ्यास केलेला होता. म्हणजे शिकत असताना, कॉलेजचं शिक्षण घेत असतानाच त्यांनी अभ्यास केलेला होता. शिवाय त्यांनी लोकमान्यांचं गीता रहस्य देखील वाचलेलं होतं. तो असं म्हणाला की हे विशेष काहीच सांगत नाहीयेत, मला जे माहीत आहे तेच हे बोलतायत. म्हणजे जो विज्ञात झालेला आहे, विज्ञ आहे, त्याला संतांच्या सांगण्याचा प्रभाव त्याच्या मनावर पडेलच असं नाही. याचं कारण त्याची विद्वत्ता त्याला सांगत असते की हे तुला आधीच माहिती आहे.
अशा व्यक्तींनी शरण जाणं ही गोष्ट तशी दुर्मिळ किंवा दुर्लभ अशीच आहे, कारण त्यालाच आपल्या मोठेपणाचा अभिमान असतो. फक्त शास्त्रांची जी वचनं आहेत त्या वचनांची प्रचिती आपल्याला नाही, आपल्याला आत्मसुख अजून लाभलेलं नाहीये हे त्यांना माहीत नसतं, हे त्यांना कळत नसतं, किंवा कळलं त्यांना तरी देखील त्यांना असंच वाटत असतं की या संतांनी देखील ज्याच्यावरून अभ्यास केला त्याच्यावरूनच मी अभ्यास केलेला आहे. पण अशा विद्वानांनी किंवा पंडितांनी शरण जावं असं आचार्य म्हणतात. आणि आचार्यांना त्यांच्या स्वतःच्या जीवनकालामध्ये असे कित्येक विद्वान आणि पंडित ज्यांना आपल्याला प्रत्यक्ष ज्ञान नाही याची जाणीव झाली ते शरण आले. ते असं म्हणतात की तेन उपदिष्टार्थ समाहितात्मा, आणि ते महात्मे देखील त्याला विषयाचं सत्य काय आहे आणि परमात्म्याचं सत्य काय आहे, विषयाची मर्यादा काय आहे आणि परमात्मा कसा अमर्याद सुख देणार आहे हे सांगतात, याचा उपदेश करतात. आणि तो देखील या सत्यार्थाशी श्रद्धेनी समरस होऊ शकतो असा पंडित विराळा. त्यांनी समरस व्हावं आणि आंतरिक मुक्ती प्राप्त करून घेण्याचा प्रयत्न करावा असं आचार्य म्हणतात. आंतरिक मुक्ती, बाहेर तशी मुक्ती नाहीच आहे. याचं कारण बाहेर जो संसार आहे किंवा जगत आहे त्याच्यापासून मुक्ती म्हणजे काय? तुम्ही त्या जगताच्या बाहेर पळून जाऊ शकत नाही. तुम्ही जिथं जाल तिथं शब्द, स्पर्श, रूप, रस, गंध हे विषय असतातच. तुम्ही तुमचं घर सोडून गेलात तरी तुम्हाला कुठेतरी राहावं लागतं, काहीतरी नेसावं लागतं. त्या कपड्यांचा रंग कदाचित वेगळा असेल पण ती मुक्ती नसेल. बाहेर कोणतीही मुक्ती नाही. मुक्ती जर असेलच तर ती आतच आहे.
स्वामी स्वरूपानंद म्हणतात, धन सुत दारा असो दे पसारा, नको देऊ थारा आसक्ती ते. धन सुत दारा हा पसारा असताना आसक्तीला थारा न देणं याला मुक्ती असं म्हणतात. सर्वांमध्ये असताना सर्वांपेक्षा निराळा, जैसे जळी जळे न शिंपे पद्मपत्र. पाण्यामध्येच असताना जसा पाण्याचा संसर्ग त्यांनी ते भिजत नाही, तसा आंतरिकदृष्ट्या बाहेर विषय संसार सगळं असताना तो अलिप्त राहतो. आणि असं अलिप्त होण्याचा या विद्वान पुरुषांनी देखील प्रयत्न करावा, सद्गुरूंना शरण जाऊन, असं आचार्य सांगतात.